माय बबिता, कवा आलीस तू?
अहो काका, मला एक नाही बबिता म्हण नका, मुंबईला गेल्या नाव चेंज केलं, बॉबी म्हणा, बॉबी.
बापू.
माय बाबू, तू कवा आलीस ग? कालच आले फ्लाईट न. इमानानं आलो, इमानानं, मुंबई टू नांदेड डायरेक्ट. आमचं शुभ्या बी कालच मुंबईहून आगीन गाडीनं आलंय. त्यानं म्हणू लागलं की आमच्या डब्यामध्ये बबू आका बसली होती, जागा भेटली नव्हती काय की संडास बाथरूमच्या दरवाजापाशी बसली होती. हे माय, काय बी म्हणते तुमचं शुभ्या, मयावणी असेल दिसणारी कोणी. मग करदोडी किती आणलीस बाई? एक डझन आणलीत करदोडी. मुंबईला तर एक करदोडा 200 रुपयाला हाय. माय गे, 200 रुपयाच्या करदोड्यात आम्ही सगळ्या गावाला करदोडी बांधली असते. उगच होय काय मग, 10 वर्ष झालं मुंबईला राहिल्या. मुंबईत कुठं राहता मग? ताज हॉटेलच्या बाजूला. त्याचं नाम तर एकच भिताड आहे की. काय ताज हॉटेल जवळ राहता तर तुझ्या इंस्टाग्रामच्या फोटो मध्ये माग झोपडत दिसते की. <laughs> नाही, ते कवा मैत्रिणीच्या घरी जाऊन काढली असेल फोटो. मग तुवा धनी काय करते बाई मुंबईला? हे उर्फीचे पी हात, दोघं मिळून मोठी डिझायनरची कंपनी टाकणार आहात. हा. बाई, मग तू लेकर कोण्या शाळेत हात ग मुंबईला? माझे लेकर सलमान खानच्या लेकरा संग शाळेत हात की. सलमान खानचं लग्न का तुझ्या बापानं लावले काय ग? काय फाकांड्या हाणालीस तेव्हापासून? तू येतावळे आहे का नाही बिना तिकटीचं संडास बाथरूमच्या दरवाजामध्ये बसून आलीस आणि तुझा नवरा तिथं रात्रंदिवस आहे की नाही काम करायला टॅक्सीचं. गावाकडे राहायला म्हणजे तुला काय कानानं भाकरी खायला वाटला काय ग आम्ही?